वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे संज्योत ग्रुपचे सी ई ओ संतोष हेगडे साहेब यांचा वाढदिवस कामगार तसेच ऑफिस स्टाफ यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा. सातपूर M I D C nice एरियातील नावाजलेली संज्योत मेटल इंडस्ट्रीज तथा संपूर्ण संज्योत ग्रुपचे सी ई ओ सन्माननीय संतोष हेगडे सर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपूर्ण कामगार वर्ग तसेच एच आर डिपार्टमेंटचे कर्मचारी व ऑफिस स्टाफ यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी कंपनीतील मॅनेजर गायकवाड साहेब यांनी साहेबांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आदरपूर्वक सन्मान केला. तसेच इतर स्टाफमधील मंडळींनीही साहेबांचा पुष्पगुच्छ व शॉल देऊन सन्मान केला आणि सर्व कामगार मंडळींनी टाळ्यांच्या आणि गायनाच्या स्वरूपात साहेबांचा वाढदिवस मोठ्या आनंदाने साजरा करीत साहेबांना केक कापण्यास लावले आणि सर्वांनी साहेबांना केक खाऊ घातला व त्यांच्या पुढील भविष्यासाठी त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा दिल्यात. त्यांच्यासोबत फोटो काढण्याचा आनंदही व्यक्त केला. संज्योत ग्रुप ही अशी कंपनी आहे की त्यांचा विस्तार सातपूर, अंबड तसेच इतर ठिकाणी वेगवेगळ्या शाखा आहेत. हेगडे सर यांचा स्वभाव अत्यंत प्रेमळ असून त्यांनी उद्योग क्षेत्रात मोठी भरारी घेतली असून त्यांचे कार्यही खूप चांगले असून कामगार वर्गासाठी त्यांचा सिंहाचा वाटा आहे. कामगार वर्गासाठी अनेक संकटांना, अडचणीच्या वेळेस मदतीचा हात सुद्धा देतात. अशा महान व्यक्तीस पुढील भावी आयुष्यासाठी वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. त्यांच्या आयुष्यात अशीच भरभराटी हो हीच शुभेच्छा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, सातपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.